नमस्कार मंडळी, shobhakitchenrecipe या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व खवयांचं स्वागत आहे. आज आपण नवरात्री स्पेशल उपवास रेसिपी म्हणजे उपवासाचे लाडू बनवत आहोत. चला तर मग सुरू करू. इथे गॅस चालू करून घेतलेला आहे आणि त्यावर एक कढई ठेवली आहे. आता या कढईमध्ये एक चमचा तूप टाकून घ्यायचा आहे. तूप जरासं गरम होऊ द्यायचं आहे. आता इथे तूप गरम झालेलं आहे. यामध्ये अर्धी वाटी खवा टाकून घ्यायचा आहे. हाताने कुस्करून टाकून घ्यायचा आहे. आता थोडंसं परतून घ्यायचं. खवा आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे. तर इथे खवा भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये एक वाटी शेंगदाणे भाजलेले आहेत, हे टाकून घ्यायचे आहेत. आता ह्याला मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं घट्ट होईपर्यंत असंच गॅसवर हलवत राहायचं आहे. आता इथे थोडंसं घट्टपणा आलेला आहे, थोडंसं सारण घट्ट झालेलं आहे. तर आपलं सारण बनवून झालेलं आहे. आता एका भांड्यामध्ये अर्धा वाटी पिठी साखर घ्यायची, यामध्ये बुडील इतकंच पाणी टाकून घ्यायचं आहे. आता हे चमच्याने हलवून घ्यायचं. आता इथे गॅस चालू करून घ्यायचा आहे आणि त्यावर हे पाणी आणि साखरेचं पातेलं ठेवून घ्यायचं. आता ह्याचा आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. आता इथे पाक उकळत आहे. आता आपला पाक तयार आहे. आता आपण गॅस बंद करून याला खाली काढून घेऊ. तर हा पाक आता शेंगदाणे आणि खव्याच्या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर इथे बघा चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता हे आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे उलथन्यानं पसरवून घ्यायचं आहे आणि आता हे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सारण थंड झालेलं आहे आणि थोडंसं घट्टसुद्धा झालेलं आहे. आता हातामध्ये छोटासा गोळा घेऊन हातावर गोल करून लाडू बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे लाडू बनवून घेऊ. अशाच प्रकारे दुसरे लाडू बनवून घेऊ. तर इथे आपले उपवासाचे लाडू बनवून तयार आहेत. तुम्ही अशा प्रकारे नक्की बनवून बघा आणि कसे वाटेल ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.